Yawal तालुक्यातील डोंगर कठोरा फाटा ते डोंगर कठोरा गावापर्यंत अवैध हिरवी झाडे तोडण्यात येत आहेत. दिनांक बारा जून रोजी वारा मुसळधार पाऊस पडला होता. त्यात रस्त्यावर अनेक झाडे पडलेत व काही झाडांच्या फांद्या तुटून पडल्यात. या सार्वजनिक बांधकाम उपविभाग यावल यांच्या हद्दीत असलेला रस्ता डोंगर कठोरा फाटा ते डोंगर कठोरा गाव या रोडवर अवैधरित्या झाडांची कत्तल केली जात असून या तोड करण्यासाठी कुठलीही परवानगी नाही किंवा सार्वजनिक बांधकाम विभागाची परवानगी सुद्धा घेतलेली नाही. या सार्वजनिक बांधकाम उपविभाग यावल येथे शासकीय भरणा केलेला नाही. या परिसरामध्ये वन विभागाचे वनपाल रवी तायडे म्हणून कार्यरत आहेत. त्यांना विचारणा केली असता त्यांना हा प्रकार माहीतच नाही असं त्यांनी सांगितलंय. एवढी मोठी झाडं तोड होत असताना वन विभागाचे कर्मचारी डोळे झाक करून गप्प का बसले याबद्दल सर्व जाणाऱ्या येणाऱ्या नागरिकांकडून निषेध व्यक्त केला जात आहे. हिरव्या झाडांची अवैध कत्तल होत असताना सार्वजनिक बांधकाम उपविभाग यावल व यावल वन विभाग यावल पूर्व वन विभागाचे कर्मचारी या रस्त्याने नेहमी वापरत असताना यांनाही अवैध झाडांची कत्तल दिसून येत नाही का? अशा अवैध झाडांच्या कत्तलीने वेळेवर पाऊस पाणी होत नसून कुठलीही कार्यवाही वन विभाग का करत नाही याकडे जनतेचे लक्ष लागून आहे.